माझा हा चायनेल Somnath Waghmare Comedian आणि प्रियंकाचे चॅनेल, प्रियंकाचे ब्लॉग, हे दोन्ही चॅनेल विकायचे आहेत मला. ते म्हणताना चेष्टा वगैरे करतो, तसं काय नाही मित्रांनो. सोमनाथ वाघमारे हा तुम्हाला सांगतो, एकदा शब्द दिलेला त्यात कधी बदल करत नाही. <clears throat> डोक्यात फिट बसली की ती पूर्ण करत असतोय. हे दोन्ही चॅनल विकायचेत, ज्याला घ्यायच्यात त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि का विकायच्यात ते पण सांगतो. खोटं नाही, असा गैरसमज तुमच्या बुद्धीत असला ती पहिला काढून टाका तुम्ही. सिरियस होऊन बोलतोय मी. जीवनामध्ये काय निर्णय घ्यायचा असलं तर मी लय विचार करून घेत असतोय. जसं की भावापासनं वेगळं राहायचं होतं, मी सांगितलं नाही राहणार आहे किंवा वेगळं वेगळं, डायरेक्ट रूम बघितली आणि मगच तिथून पसारा हरा शिफ्टिंग केले. तशा गोष्टी त्या काय हे सुद्धा लय सांगायची गोष्ट नाही सोशल मीडियावरती. दोन दिवस अजून 2 दिवसाचा काळ आहे, 2-3 दिवस दिसन तुम्हाला. पुन्हा माझी फॅमिली नाही दिसून द्यायची कोणालाच, हा मी निर्णय घेतलेला आहे सोशल मीडियावर म्हणून. नाही म्हणजे नाही. तुम्ही व्हिडिओ नीट बघा आणि पुन्हा दिसलो तर हाच व्हिडिओ पुन्हा मला शिव्या द्या, ही व्हिडिओ बघू की तू किती लबाड आहे म्हणून, किती खोटं बोलतो म्हणून. प्रत्येक गोष्ट मी पूर्ण निर्णय घेऊन, असं नाही की यूट्यूबवरच जीवन आहे किंवा जगन किंवा शेवटपर्यंत माझं आयुष्य जाईन म्हणून. आताच आपलं जीवनाचा मार्ग बदलला, मी जीवनाला वेगळा आकार द्यायचा आहे मला. आणि लय विचार केला मी आणि त्याच्यावरती हा घेतला. म्हणलं चला तुम्हाला पण सांगाव. बघा कोणाला घ्यायचं असेल, पहिला पण चॅनल विकलेला आहे दुर्गाचा, त्याचं पण नाव चेंज झालं, गौरीच्या गमती जमती झाले नाव. आणि दुर्गाचे व्हिडिओ आहेत त्यावरती, तो विकला आणि आता हे दोन्ही पण विकतोय मी. जसं गिराईक भेटन स्वस्तात मस्त देऊन टाकतो. <clears throat> म्हणजे आता तुम्ही दोन्ही मोनोटाईज चॅनल आहे, तुम्हाला माहीत आहे, 4-5 वर्षापासून व्हिडिओ येतात त्याच्यावरती. पेमेंट पण माझ्या चॅनलला 50-60 हजार रुपये महिना येतो, प्रियंकाच्याला येतो 25पर्यंत, 70-80 हजार महिना येतो आहे त्याला दोन्हीला. कोणाला घ्यायच्यात त्यांनी लवकर पट दिसणं सांगा. जो कोणी लवकर मेसेज करेन, डील झाली की लगेच मला ॲडव्हान्स पाठवायचा. ॲडव्हान्स पाठवला की म्हणजे पुढलं जी मेसेज येतात ती मी स्टॉप करेन की बाबा चॅनल विकलेला आहे. आता जरी जास्त रक्कम आली तरी मी देणार नाही, तुम्हाला देऊन टाकतो email ID तुमच्या नावावर करून, तुमचं तुम्ही चालवा. आणि असं नाही की यूट्यूबवरच समजा माझं जीवन आहे म्हणून वेगळा आकार मी देतो आहे आणि काहीतरी नवीन चालू करतो आहे <clears throat> आणि त्याची पूर्ण तयारी केलेली, सपोर्ट करणारे पण करणारे, काय असेल काय नाही, भले मग त्या जीवन प्रवास जो माझा आहे इथून पुढला तो त्यामध्ये मी एकटा असेल किंवा माझी लेकरं बाळ माझ्याबरोबर असतील किंवा बायकोसोबत असेल नसेल, हे पण माझं मी ठरवीन. <clears throat> आणि माझ्या शब्दामध्ये मी बदल पण होऊन देत नाही. किती कुणी समजून सांगितलं काय नाही, हट्ट म्हणजे हट्ट, मग कुठल्या स्टेपला जातो मी. तर भले मग प्रियंका मायासोबत असेल नसेल, पोरं कुठं असतील, खाल्ल्या घरी असेल का ताईकडे असेल का तिच्या ती माहेरी असेल का बहिणीकडे, ते मला माहीत नाही. पण मी माझा जीवन प्रवासाला वेगळा आकार देणार आहे. आणि यूट्यूबवर फॅमिली म्हणून दाखवायची नाही माझी तरी, यूट्यूबला फॅमिली दाखवायची नाही, मी पण दिसणार नाही आणि घरच्यांना पण दिसून द्यायचं नाही हेतून पुढं. म्हणजे सोशल मीडियावरचा काळ ही 2024 तिसऱ्या महिन्यात स्टॉप करायचा आहे, मला संपवायचा आहे. इथून पाठीमागं तुम्ही एवढं मला भरभरून प्रेम दिलं, सपोर्ट केला, छान वाटलं. काय माझी यूट्यूब फॅमिली माझ्या हृदयामध्ये राहील, आठवणीत राहील.
<clears throat> जरी कधी तुम्हाला वाटलं की बाबा व्हिडिओ बघावा सोमादादाचे, तर ज्यांनी जो चॅनल घेतला तिथं तुम्हाला माहीतच होईल. खाली जावा, व्हिडिओ बघत जावा. आणि इथून पुढली माझ्या फॅमिलीचे अपडेट उद्या परवा 2 दिवस येईलच, नंतर नाही. कारण कुटुंब प्रमुख मी निर्णय घेतला की तो लास्ट निर्णय असतोय. माझा परपंच कसा चालवायचा, कशावर चालवायचा, यूट्यूबवर चालवायचा का दुसरं कशावर, ती माझं मी ठरवेन. आजपर्यंत तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून दुर्गामाव बघत होता काय करते, राधू काय करते, ओम, प्रियंकाचं माझं, आणि मी पण बाहेरच्या गोष्टी पण दाखवत होतो. कोणाला आडवं बोलत असन, कोणाला तिडवं बोलत असन, पाहुण्या रावळ्याचा क्रोध करत असन. ह्या गोष्टी जे माझा रिअल स्वभाव आहे नॅचरली तो मी तुमच्या पुढं मांडत असतोय. आणि कधी जिंतीला गेलो चुकून तर ताईच्यासुद्धा व्हिडिओमध्ये मी येणार नाही, कोणाच्या व्हिडिओमध्ये दिसणार. आपलं म्हणजे यूट्यूबवरचं अस्तित्व स्टॉप संपव असा निर्णय मी 2 दिवसात म्हणजे घेतलेला, पूर्ण निर्णय करून. जरी तुम्हाला सांगतो हसून खेळून माणूस दिसत असला तरी हसऱ्या चेहऱ्या पाठीमागं पडद्यामागं भरपूर दुःख लपलेलं असते. आपल्याला छक्का पंजातला खेळ नाही येत करता मला तर. ह्या बोटावचा थुका त्या बोटावर असं केलं तर ते जास्त दिवस टिकत नाही आणि तोच माणूस पुढं समोर येतो, म्हणजे हे होतो, नजरेत बसतो लोकांच्या. आणि मी कधी कोणावर फोर्स पण केला नाही की माझे व्हिडिओ बघाच म्हणून. माझा व्हिडिओ तुम्ही बघाच, पदरने कामाला जावा, रिचार्ज टाका, नेट उडवा, कधी म्हणलंच नाही तुम्हाला. जे सोमादादाचे फॅन आहेत, बिग फॅन, ते बघत राहतात, बघत आलेले आहेत. ज्याला नाही बघू वाटत त्यांनी बघू पण नका. आणि काय जुने पण व्हिडिओ बघू नका कधी माझे. आणि मी कोणाला म्हणलं नाही सबस्क्रायबर करा, ज्याला वाटत होतं त्यांनी केलं. आणि ज्यांना काय वाटतं त्यांनी कशाला बघता तरी ते अनसबस्क्रायबर करून टाका. नाही नाही, नाहीतर परत त्याला ते चॅनल पण विकायचं म्हणताय आणि आताच अनसबस्क्रायबर करा म्हणताय. माझ्यासाठी करा, पण जो चॅनल घेणार आहे त्यासाठी सबस्क्रायबर करत राहा.
<clears throat> माणूस हा कधी संपलेला नसतो, कधी मेलेला नसतो. जरी माणूस मेला तरी त्याच्या आठवणी हा आपल्याला जाणीव करून देतात की तो अजून जिवंत आहे. जसं की बऱ्याच गोष्टी आपले नटनट्या हिरो मेल्या, पण त्यांचं लक्ष लक्ष्मणकांत बेर्डे, त्याचं नाव घेतलं तर त्या अस्तित्व पूर्ण उभं राहतं आपल्या डोळ्यासमोर. तसं तो अजून जिवंत आहे, कारण त्याचं अजून पण नाव घेतलं जातं, त्याला बघितलं जातं. म्हणून त्याचं गुण कधीच त्या व्यक्तीला मरून देत नाहीत, माणूस जरी मेलेला असला तरी. अशा गोष्टीत <coughs> तर बघा, पाठदिसनं मला सांगा <coughs> कोण चॅनेल घेत आहे. दोन्ही चॅनेल विकायच्यात. आणि इथून पुढं भावाला तुम्ही सपोर्ट करत राहा. पांडुरंग वाघमारे ब्लॉग, पूजेच्या गमतीजम, कृष्णाच्या गमतीजमचे पूजाचे ब्लॉग, वैशाली शिंदे स्वीटीचे ब्लॉग, ह्याला बरोबर सपोर्ट करा, व्हिडिओ बघत राहा. चॅनेल जरी कोणी नाही घेतला तरी असं एक निर्णय घेऊ वाटतंय की तो रिमूव्ह करून टाकावा, डिलीट, म्हणजे आपल्या यूट्यूबवरचं अस्तित्व संपवावं, असा हा मोठा निर्णय माझ्या जीवनातला. आणि घरच्यांना पण माहिती आहे, आणि बऱ्याच यूट्यूब फॅमिलीला अनुभव असून सोमा बोललेले शब्द करतो आणि त्या तडकेफाट निर्णय असताना घेतलेला घेतला. कदाचित डोक्याची सनक जरी भरली, डोक्यात आलं तरी संध्याकाळ 6 वाजेपर्यंत माझ्या ह्या यूट्यूब चॅनेलवरती एकही व्हिडिओ दिसणार नाही ना, प्रियंकाच्या चॅनेलवर एकही व्हिडिओ दिसणार नाही. तुम्ही सर्चिंगमध्ये गेला तरी तुम्हाला नावच गायब दिसेल, तिथलं चॅनेल दिसणार नाही. आता तुम्ही माणसांना काहीतरी खोटं बोलतो असं की लेकराच्या डोक्यावर हात ठेवूनच घ्यावं शपथ किंवा असं सांगितलं, असं काही खरं नसतंय, असं काही गोष्टी नसतात. करायचं म्हणलं की कसं लोक मरायच्या आधी सांगत नाही गावाला मी मरणार मरणार, मग अडवायला येतात, डायरेक्ट खबर येते फास घेतला बरं का.
असं असतंय. म्हणून म्हणलं चला, आपलं पण कुठंतरी सोशल मीडियावरचं अस्तित्व फॅमिलीचं संपव, हा लास्ट निर्णय घेतला. मग चॅनलचं काय करावं, चला चार पैसे येतील पण, आणि कोणतरी माझं वारस म्हणून काहीतरी चलून पण. तर बघा, मला लवकर तुम्ही कळवा, मला सांगा. मला कारण पण विचारू नका की तुम्ही का विकताय, हा शब्द विचारू नका मला. डायरेक्ट मला किंमत सांगा, कितीला घेताय काय. आणि तिथून पुढं जे माझ्या कुटुंबाचं काय उद्ध्वस्ती होणार आहे किंवा एकत्र राहणार आहे ते मला जगाला दाखवायच्या पण नाहीत, तुमच्यापर्यंत येऊन पण द्यायचं नाही. आणि जरी काय झालं घरात आणि ताईने किंवा पूजाने पांड्याला पण मी सांगणार एका शब्दात, ह्या तिघा चौघांना पण, आमचं म्हणून कधी नाव घ्यायचं नाही तुम्ही कुठल्याही व्हिडिओमध्ये ना चॅनलमध्ये कुणीच घ्यायचं नाही. सोमा कुठं आहे, प्रियंका कुठे आहे, लेकरं कुठे गेली, हे चुकूनही सांगायचं नाही. नाहीतर मी लय येडा माणूस आहे, मला कुठं दिसलं व्हिडिओमध्ये तर. तर ह्या गोष्टी मला काय तुम्हाला सांगायच्या होत्या. बघा पडदिसनं मला सांगा, मला व्हॉट्सअपला डायरेक्ट चॅनल घ्यायचा आहे ज्याला, त्यांनी मला किंमत टाकायची. माझा व्हॉट्सअप नंबर 9021400050, ह्याच्यावरती डायरेक्ट रक्कम टाकायची. मला एवढ्याला चॅनल परवडतं आहे. 1 लाख जवळजवळ 40,000 सबस्क्रायबर आहेत, 60,000 रुपये महिना येतो प्रति महिना. आधी चेक करायचं आल्यालं लाईव्ह असते समजा, तरच त्याची रक्कम बोलायची. देऊन टाकू. आणि प्रियंकाचा पण द्यायचा आहे, तो पण ह्याच्यावरती कुठला घ्यायचा ते मला मेसेज करा लवकर. जमतं ठीक आहे. <coughs>